नमस्कार मित्रांनो आजच्या आपल्या कथेचं नाव आहे दिव्य आरसा एका गुरूंच्या घरी एक शिष्य मनोभावे गुरूंची सेवा करून शिक्षण घेत होता त्याच्या या सेवेमुळे गुरु त्याच्यावर प्रसन्न होते शिक्षण पूर्ण झाल्यावर विद्यार्थी घरी जाण्यासाठी निघाला तेव्हा गुरूंकडे जाण्याची त्याने आज्ञा मागितली तेव्हा गुरूंनी त्याला आशीर्वाद म्हणून एक आरसा भेट दिला व सांगितले की हा दिव्य आरसा असून यात मानवी मनात चालणारे विचार प्रकट होऊन दिसतात विद्यार्थी मोठा आनंदित झाला हा आरसा खरेच किती कार्य करतो की नाही याची शहानिशा करण्यासाठी त्याने लगेच आपल्या गुरूंसमोर तो आरसा धरला व गुरूंच्या मनात कोणते भाव आहेत दुर्गुण आहेत की हे पाहू लागला आणि गुरूंच्या समोर आरसा धरताच त्याच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला कारण तो आरसा गुरूंच्या अंतकरणात मोह अहंकार क्रोध आदी विकार दाखवत होता त्याला याचे फारच दुःख झाले की आपण ज्या गुरुची मनोभावे पूजा केली ज्यांना पूर्ण ईश्वराचा दर्जा दिला त्यांच्या मनातही विकार आहेत ते, ते सुद्धा मानवी विकारांपासून अजून सुटलेले नाहीत याचे त्याला वाईट वाटले तो गुरूंना काहीच न बोलता आरसा घेऊन गुरुकुलातून निघाला रस्त्यात भेटणाऱ्या प्रत्येकाच्या मनातील भावपाने हे त्याचे कामच झाले होते गावी परत जाताच त्याने आपल्या प्रत्येक परिचिताबरोबर हा प्रयोग करून पाहिला त्याला प्रत्येकाच्या हृदयात कोणता ना कोणता दुर्गुण दिसून आला शेवटी त्याने आपल्या जन्मदात्या आई वडिलांच्या समोरही हा आरसा ठेवला ते दोघेही त्यातून सुटले नाही त्यांच्या हृदयात पण त्याला काही ना काही दुर्गुण दिसले शेवटी या गोष्टीमुळे त्याला मनोमन राग आला व तो गुरुकुलातील गुरूंकडे धावला गुरुपाशी जाऊन मोठ्या विनम्रपणे तो म्हणाला गुरुदेव मी आपण दिलेल्या आरशातून प्रत्येकाच्या मनात हृदयात अंतकरणात डोकावून पाहिले आणि मला असे जाणवले की प्रत्येकाच्याच मनात काही ना काही विकार आहेच काही ना काही दोष आहे एखाद्याच्या मनात कमी तर कुणाच्या मनात जास्त असे विकार दोष आहेत हे पाहून मी फार दुःखी झालो आहे कृपया मला मार्गदर्शन करा गुरुंनी काहीच न बोलता तो आरसा फक्त त्याच्याकडे केला आणि काय आश्चर्य त्याला त्याच्या मनाच्या प्रत्येक कोपऱ्यात राग द्वेष अहंकार क्रोध माया आदी दुर्गुण भरून दिसले गुरुजी म्हणाले वत्सा हा अरसा मी तुला तुझे दुर्गुण पाहून ते कमी करण्यासाठी दिला होता पण तू दुसऱ्यांचे दुर्गुण पाहत बसलास आणि नको तितका वेळ खर्च केलास अरे याच काळात जर तू जर स्वतःचे अवलोकन केले असते तर तुला तुझ्यातील दुर्गुण सुधारता आले असते या काळात तू एक असामान्य व्यक्ती झाला असता मानवाची ही कमतरता आहे कमजोरी आहे की तो दुसऱ्यातील दुर्गुण पाहत बसतो आणि स्वतःला सुधारण्याचा प्रयत्नही करत नाही हेच या आरशातून मला तुला शिकवायचे होते जे तुला शिकता आले नाही मित्रांनो आपण नेहमीच दुसऱ्या व्यक्तीचे दुर्गुण बघतो त्यावर टीका करतो पण आपल्यातील दुर्गुणांवर आपले, आपले कधीच लक्ष जात नाही कधीतरी जरी आपण स्वतःचं आत्मपरीक्षण केलं तर आपल्यालाही आपले, आपले दुर्गुण नक्की सापडतील तुमचं याविषयी काय मत आहे तुमचं मत नक्की कळ आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका